नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण अशी एक रेसिपी बघणार आहोत जी कांदा आणि लसूण विरहित आहे, म्हणजे विदाऊट कांदा लसूण शिवाय आपण ही एक रेसिपी बनवणार आहोत आणि त्याचं नाव आहे paneer makkhanwala. चला तर मग लागूया कामाला. लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर paneer makkhanwala आहे त्यामुळे आपल्याला पनीर लागणार आहे, तसंच आपल्याला बटर लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे टोमॅटो. तर इकडे मी दीड ते दोन टोमॅटो कापून घेतलेले आहेत. थोडंसं जिरं आहे, सात आठ इकडे मी मिरी घेतलेले आहेत, दोन तीन लवंग, थोडासा दालचिनीचा तुकडा, थोडेसे काजू घेतलेले आहेत, तमालपत्र, काश्मीरी मिरची मी चार ते पाच घेतलेले आहेत आणि थोडासा आल्याचा तुकडा. तसंच आपल्याला फ्रेश क्रीम देखील लागणार आहे. ग्रेव्हीमध्ये ॲड करायला लागणार आहे आपल्याला हळद, धण्या जिऱ्याची मिक्सवाली पूड, काश्मीरी मिरची पावडर, मीठ आणि थोडीशी कसुरी मेथी. साहित्य जरी खूप सारं दिसत असलं तरी सगळं घरचंच साहित्य आहे. तर कृतीला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम एका भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे आणि टोमॅटो आणि जे इन्ग्रेडियंट मी तुम्हाला दाखवले ते सगळे आपल्याला या पाण्यात ॲड करायचे आहेत. तर पाण्यात आपण सगळे इन्ग्रेडियंट हे टाकून घेतलेले आहेत. आता एक दाखवायचं राहिलं, आपल्याला स्मोकी फ्लेवर हवा आहे तर त्यासाठी इकडे आपण कोळशाचा वापर करणार आहोत. हा बघा, हे बघा पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, पण कमीत कमी पाच ते सात मिनिटं आपल्याला ह्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर स्मोकी फ्लेवरसाठी आपल्याला कोळशाचा वापर करायचा आहे, त्यामुळे इकडे समोर मी गॅसवर कोळसा हा ठेवलेला आहे. हे बघा, तर इकडे टोमॅटो आणि आपलं काजू वगैरे व्यवस्थित शिजलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करते आणि काय करते आता ह्याच्यात एक मी वाटी ठेवते. हे बघा, कोळसा आपला छान पेटलेला आहे. मी आता ह्याच्यात टाकते वाटीमध्ये. वरून थोडंसं आपल्याला बटर ॲड करायचं आहे. हे बघा, आणि पटकन झाकून ठेवायचं आहे. तर ग्रेव्हीसाठी केलेलं आपलं जे मिश्रण आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मग त्याला ग्राइंड करायचं आहे. तर तोपर्यंत आपण काय करूया, पनीरला शॅलो फ्राय करून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे, हे बघा. आता आपण काय करूया, ह्याच्यात थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि थोडीशी मिरची पावडर टाकून घेऊया. तर एक एक पनीरचा पीस आपण ह्याच्यात ठेवत जाऊया.
तर पनीर आपलं शॅलो फ्राय झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. हे बघा, ही वाटी ही मी काढून घेते आणि आता या मिश्रणाला जे आपलं हे वाटप आहे ह्याला आपण छानसं वाटून घेऊया. भांड्यात हे मी तूप टाकून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इकडे तेलाचा देखील वापर करू शकता. तसंच आपण जी पेस्ट वाटली आहे हे बघा, अशी एकदम मक्खनसारखी आपल्याला स्मूथ अशी पेस्ट हवी आहे. तर तूप तापलेलं आहे, आपण ह्याच्यात पेस्ट ॲड करूया. मिक्सरच्या भांड्यात थोडं राहिली होती पेस्ट, त्याच्यात मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे. हळद, धण्या जिऱ्याची पूड, मिरची पावडर, मीठ आणि कसुरी मेथी टाकून घेऊया. ग्रेव्हीला आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत आणि मग ह्याच्यात आपण शॅलो फ्राय केलेले पनीर ॲड करणार. ग्रेव्ही आपली व्यवस्थित शिजली आहे. आता आपण काय करूया, पनीर ह्याच्यात ॲड करूया. पनीर ॲड केलेलं आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यात फ्रेश क्रीम टाकून घेऊया. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर इकडे तुम्ही थोडा दुधाचा वापर केला तरी चालेल. चला तर मग इकडे आपला नवरात्रीसाठी स्पेशल असं विदाऊट कांदा लसूण paneer makkhanwala हे तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.